ही पाने गावातली खालची गल्ली बघू शकता आपण. एकदम दोन्ही बाजूनी ताल आहेत आणि मधूनच ही अशी गल्ली. कोकणातली अशा गल्ल्या छोट्या छोट्या गावातनी असतात आणि दोन्ही बाजूनी हे कोंबडी आहेत. हे जुन्या पद्धतीचे गुरांचे गोठे, वाडे म्हणतात त्याला आमच्याकडे. इकडे पण गावामध्ये चार पाच घरं आहेत. हे आताच एक नवीन घर बांधलेलं आहे, काल त्याची घरभरणी होती. हे आपण बघू शकता, सर्व जुन्या पद्धतीची घरं आहेत, पण आता सध्या त्याला कॉन्क्रीटचं हे केलेलं आहे. हे एक हे पण अतिशय एक जुनं घर आहे कोकणातलं, जे कोकणी घर म्हणतात त्यातलं हे एक घर आहे, जुनं घर मातीचं. बहुतेक घरं ही जुनीच आहेत, पण सध्या आता भिंती मातीच्या काढून त्या जागेवरती सिमेंटची घरं बनवली आहेत आणि भिंती बदललेली आहेत, पण जी बनावट आहे ती लाकडी घरांचीच आहे. फक्त भिंती सिमेंटच्या काढलेल्या आहेत, कारण की मातीच्या भिंती होतात त्या पावसाने भिजून खराब झालेल्या आहेत.
સુરત છે.
हे आहे पाने गावातलं दत्त मंदिर. आताच नवीनच बांधलेलं आहे दत्त मंदिर. समोर दिसते ते पाने गावातली मराठी शाळा आणि गावदेवी पानेचं मंदिर. हे शेतामध्ये भात कापणी चालू आहे. अर्ध शेत कापलेलं आहे. पाऊस असल्यामुळे यावर्षी लेट भात कापणी झालेली आहे. आणि समोर दिसतंय तर किल्ले लिंगाणा. हे समोर दिसतंय ते महादेवाचं मंदिर आहे. आणि हा पानेगाव. या साईडला पण घर आहेत. हा समोर आपल्याला दिसतंय तर रायगड किल्ला. रायगड किल्ला इकडे एक मागं विहीर आहे. विहिरीला पण भरपूर पाणी असतं. सुंदर असा पानेगाव चारी बाजूनी डोंगरांनी घेरलेला. भरपूर असे लिंबू येतात त्याला, गावठी लिंबू म्हणतात त्याला. आणि मागं पेरूचं झाड आहे, त्या पेरूच्या झाडाला पण भरपूर असे पेरू आलेले आहेत. हे पावसाळी अशी फाटी ठेवण्यासाठी जे सरपण लागतं त्यासाठी हे बनवलेलं आहे.
गणपतीमध्ये तर मी नेलीच भरपूर.
अशी फाटी ठेवायसाठी बनवलेलं आहे.
आता मला न्यायला पाहिजे मग. हा?
हे असं पेरूची,
आता मस्त झाले लिंबी.
पेरूला भरपूर असे पेरू आलेले आहेत.
पेरू पोराने नेलं नाही ते वाटतं यावर्षी कोणी काढून.
हा शेवग्याचं झाड आहे, त्याला शेंगा येतात मे महिन्यामध्ये.
म्हणजे थोडी आता येतील मार्च मध्ये.
ही लाकडं तोडण्याची जुनी कुऱ्हाड आहे, इथं पडलेली आहे.
पेरू ह्याचा पेरू मोठा बचका एवढा पेरू होतो मोठा मोठा. पण त्या फांद्या तोडल्या होत्या का काय?
हे जुन्या पद्धतीचं जे भात मोजायचं हे एक मापटं म्हणतात त्याला,
हो माप
अदोली का मापटं म्हणतात, ते इथं पडलेलं आहे. पहिल्या वेळेस भात मोजायसाठी याचा वापर करायचे,
पाणी भेटतं ना आता चांगलं.
आता ते सध्या असंच पडलेलं आहे. आणि ही पार आहे जे दगडं तोडायसाठी वापरली जाते ती. आणि अजून एक तुम्हाला मी वस्तू दाखवतो.
बारीक बारीक होतं.
हा बरसा आहे, पहिला जे शिकारी करायसाठी वापरायचेत ना, तो हा बरसा पडलेला आहे इथं, यांनी शिकार केली जायची. बाजूलाच हे आंब्याचं झाड आहे, त्याला उन्हाळी भरपूर असे आंबे येतात. इथं आपण एक बघू शकता, हे एक जुन्या पद्धतीचं शंभर वर्षाआधीचं एक घर आहे, एकदम कोकणी पद्धतीचं घर आहे, मातीचं घर. आणि आपण बाकडा आहे, एक ओठा आहे बाकडा, आणि ही कौलं आहे तशी घरावरती.
आम्ही गेलो म्हणतो तर मी पाचच्या गाडी जातोय म्हणून.
पाने गावामध्ये जुन्या पद्धतीची काहीच घरं आता बचलेली आहेत, त्यामधला हा एक आहे.
हो, मी चंदूला विचारा, संदेश तिथं म्हणतो पाचची गाडी आहे माझी, म्हणतो पाचच्या गाडीची बुकिंग आहे म्हणतो.
आणि हे एक पहिल्या वेळेस आमच्या घरी गुरांना पाणी पाजण्यासाठी हे एक कुंड बनवलेलं होतं, पूर्ण दगडाचा कुंड होता.
बोलला पाचच्या गाडीची बोला मी बाईक पाचच्या गाडीची बुकिंग आहे बोला काय परतच्या दिवशी.
पूर्वी गुरांना पाणी पाजण्यासाठी आणि पाण्याची साठवण करण्यासाठी या कुंडाचा वापर केला जायचा. पूर्ण दगडाचा होता अखंड, पण तो सध्या आता तुटलेला आहे इथून मधून. आणि हे जे भात भरडायचे आहेत पहिले, भात भरडण्याची भात भरडण्याचं हे दगडाचं बनवलेलं आहे. याने भात भरडला जायचा पहिला. भात आणि आपले तांदूळ भरडून याचं पीठ तयार केलं जायचं. बघू शकता आपण त्याच्यावरती कशी नकाशी काढलेली आहे दगडावरती, एकदम सुरेख असे नक्षीकाम केलेलं आहे. ते पण सध्या आता वापरात नाही आहे. हा जुन्या जमान्यातला झोपोला आहे. या झोपोल्यावरती पहिले झोपा घ्यायचेत लोक. त्याच्यावरती सुरेख अशी नक्षीकाम केलेली आहे. तो पण आता सध्या असाच पडून आहे. हा पूर्वीच्या काळाचा पलंग आहे. याच्यामध्ये हे इथं क मच्छरदाणी लावण्यासाठी बनवलेला आहे खाचा. हा पण एक जुना पलंग आहे, शंभर दीडशे वर्ष आधीचा.
इकडच्या साईडला पण जो तिथं नाही ह्याच्यावर इथे जायचा, त्याला पण त्यात पाणी तो पडल्यानंतर तो आतमध्ये जातो, पाणी पडल्यावर आतमध्येच जातो, पाणी बाहेर पण येतो.
त्याला लक पूर्ण अशी नक्षीकाम केलेली आहे. अजूनही चांगला सुस्थितीत पडलेला आहे.
ते पाण्यामध्ये आतमध्ये मुरतात, एक बॅग पण येते.
त्याचा वापर अजूनही चालू आहे.